हुपरी नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारांना दिलेली चिन्ह पुन्हा बदलण्याचा प्रकार घडलाय. निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी अवघ्या तीन तासात ही चिन्ह बदलली आहेत. त्यामुळे संतप्त विरोधी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आता निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतलाय. हुपरीचे मुख्याधिकारी तथा निवडणूक अधिकारी महेश खिलारे यांची बदली करावी अशी मागणी करणार असल्याचं माजी आमदार राजीव आवळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी चिन्ह वाटपात निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारी यांनी मोठा घोळ केला आणि विरोधकांना दिलेली चिन्ह अवघ्या तीन तासात बदलली. या गोंधळाबाबत अंबाबाई विकास आघाडी, युवक क्रांती आघाडी, राजर्षी शिवशाहू आघाडी, मनसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, माकप, रिपब्लिकन पक्ष, पीआरपी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार दाखल करणार असल्याचं सांगण्यात आलंय. तसंच निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांची बदली करावी अशी मागणी करणार असल्याचं माजी आमदार राजीव आवळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करून आघाडीच्या उमेदवारांवर अन्याय करण्याचं धोरण खिलारे राबवत असल्याचा आरोप आमदार राजीव आवळे यांनी केलाय. यावेळी अंबाबाई शहर विकास आघाडीचे अध्यक्ष विलास शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, सचिन आचार्य, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जयराम गायकवाड, किरण पोद्दार, बाळासाहेब जाधव, अशोक बल्लोळे, किशोर निकम, सागर पाटील, पृथ्वीराज पाटील उपस्थित होते.